परवा देवदर्शनासाठी कोल्हापूरला गेलो तेव्हा किचनमध्ये बरेच दिवस हवी असलेली वस्तू म्हणजे दगडी खलबत्ता मला तिकडे दिसला. मग थोडासाही विचार न करता बार्गेन करून हा खलबत्ता मी 400 रुपयामध्ये घेतला. महाग बसला का स्वस्त हे कमेंट करून नक्की सांगा. तर हा दगडी खलबत्ता आणल्या आणल्या आपण वापरू शकत नाही, त्याला वापरण्यायोग्य करावं लागतं. त्यासाठी साबण आणि घासणीने हा खलबत्ता व्यवस्थित घासून घेतला. त्यानंतर भिजवलेले तांदूळ याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. बारीक केलेल्या तांदळानेच पुन्हा एकदा हा खलबत्ता व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. तांदळाची हीच प्रोसेस आपल्याला 2 वेळा करायची आहे. त्यानंतर खलबत्ता स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर खलबत्त्याला हळद आणि गोड्या तेलाचं मिश्रण रात्रभर लावून ठेवायचं आहे. साधारण 12-15 तासानंतर तेल व्यवस्थित मुरलेलं असतं आणि हा खलबत्ता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दगडी खलबत्ता वापरण्यायोग्य झालेला आहे. वापरण्यापूर्वी त्याचं पूजन नक्की करावे. Bye bye.